साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पीएम केअरमध्ये सोलापूर महापालिकेने व्हेंटिलेटरची मागणी केली होती. त्या मागणीनुसार विशाखापट्टणम येथून अकरा लाख चौसष्ट हजार सहाशे बत्तीस इतक्या किमतीचे सात व्हेंटिलेटर प्राप्त झाले असून शुक्रवारी महापौर श्रीकांचना यन्नम यांच्या प्रमुख उपस्थितीत सिव्हिल हॉस्पिटलचे अधिष्ठाता संजीव ठाकूर यांच्याकडे सात व्हेंटिलेटर वापरासाठी सुपूर्द करण्यात आले. याप्रसंगी महापालिका आयुक्त पी शिवशंकर, सिव्हिलचे डॉक्टर प्रसाद, सहाय्यक आयुक्त श्रीराम पवार, आरोग्य अधिकारी बिरुदेव दुधभाते आदी उपस्थित होते. सात व्हेंटिलेटर मिळाल्याने शहरातील गरीब नागरिकांना सिव्हिलमध्ये सेवा देण्यात येईल व त्यांच्यावर उपचार चांगल्या पद्धतीने होईल, अशी प्रतिक्रिया महापौर श्रीकांचना यन्नम यांनी व्यक्त केली.
आलेलं आहे. आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला ते वापरण्यासाठी दिलेलं आहे, जेणेकरून लोकांना जीव वाचवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे, म्हणून हा सात ऑक्सि व्हेंटिलेटर सिव्हिल हॉस्पिटलला देत आहोत.
महापालिकेने व्हेंटिलेटर उपलब्ध करून दिल्याने आभार मानत या व्हेंटिलेटरचा वापर गरीब गरजू रुग्णांवर उपचार करण्याकरिता करण्यात येईल, अशी ग्वाही अधिष्ठाता संजीव ठाकूर यांनी दिली.
कमिशनर साहेब शिवशंकर साहेब यांनी आज आम्हाला सात व्हेंटिलेटर दिलेले आहे. ते पी एम केअरमधून मिळालेले आहे. ते परवा एकदा इन्स्टॉल झाले की याचा उपयोग गोरगरिबांना ऑक्सिजन जास्त चांगल्या प्रमाणात द्यायचा उपयोग होईल आणि त्यांनीही मदत केल्याबद्दल मी त्या दोघांचा धन्यवाद देतो आणि त्यांना दोघांचा मी आभारी आहे.
शहरामध्ये वाढत असलेल्या करोनाच्या प्रादुर्भावामध्ये भरपूर बेड कमी पडतात आणि त्या ठिकाणी पण व्हेंटिलेटरचा बेड भरपूर डिमँड आहे, मग तो कमी पडत आहे म्हणून आम्ही पी एम केअरला विनंती केलं होतं. त्यांच्याकडून आज आम्हाला सात व्हेंटिलेटर आलेले, मग तो व्यवस्थित वापरण्यासाठी आज आम्ही मेडिकल कॉलेजला सपोर्टसुद्धा करत आहे. त्यांनी व्यवस्थित यूज करून आणखी जास्त लोकांचा जीव वाचवण्याच्या मदत होतील म्हणून आज आम्ही महापौरच्या माध्यमातून आम्ही हे त्यांचा सपोर्ट.